भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे व आम्ही पुणेकर यांच्या संयुक्त विद्यमाने भारत इतिहास संशोधक मंडळातील ऐतिहासिक पत्रे व चित्रे नुकतीच अखिल जपान भारतीय महासंघाचे अध्यक्ष योगेंद्र पुराणिक यांना हस्तांतरित करण्यात आली. जपानमध्ये लवकरच शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात येणार आहे व यासाठी काही संदर्भ व अमूल्य ठेवा त्यांना सुपूर्द करण्यात आला.
पहिली गोष्ट म्हणजे की हे सगळं आज जपानकरता आणि टोकियोमध्ये एक शिवाजी महाराजांची ओळख करून देणारा असं एक केंद्र बनवण्याकरता आपण हे सगळं आज जे मला दिले त्याबद्दल माझ्या मनापासून, अत्यंत मनापासून आभार. खरं मी जपानमधला भारतीय वंशाचाच नव्हे, आशियाई वंशाचा, त्या पुढेही जाऊन जपानमध्ये बिगर जपानी आमदार झालेला फक्त पाचवाच व्यक्ती. जपानमध्ये गेल्यानंतर 3-4 वर्षातच ही जाणीव झाली की भाषा याच्यामुळे फारच अडचणी येतात आणि मला भाषा चांगली येत असल्यामुळे मला कमी येत होत्या, पण तरी येत होत्या आणि इतर लोकांना खूपच अडचणी येत आहेत त्याची जाणीव झाल्यापासून जरा समाजकार्य सुरू केलं. 2005 सालापासून समाजकार्य सुरू केलं आणि असं करत करत समाजाची जरा जुडत गेलो. आणि त्यातल्या त्यात जेव्हा 2011 साली खूप मोठा भूकंप आला त्यावेळेला जपानी भाषेच्या व्यतिरिक्त काहीच माहिती बाहेर येत नव्हती. तर मी पर्सनली एकदम मध्यभागी असं उभं राहून आपल्या भारतीय लोकांना मदत करण्याचं कार्य केलं आणि त्यातनं एक जरा माझी ओळख मोठी झाली. आणि त्यावेळेला आम्हाला असं जाणवलं की आपल्या भारतीयांमध्ये असं एक नेटवर्क नाहीये की ज्याच्यामध्ये आपण एकमेकांशी संवाद साधू. काय घडतंय आता, तो एवढा मोठा भूकंप झालाय, त्यातनं स्वतःला कसं सावरायचं, स्वतःला कसं वाचवायचं ही माहिती आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवताच आली नाही. आणि त्यामुळे एकदम 2-3 आठवड्याच्या काळातच साधारणपणे 40 ते 50% भारतीय जपान सोडून परत आले. आणि त्यामुळे काय होतं की आपला विश्वास तुटतो त्या लोकांचा आपल्यावरचा. तर ती गोष्ट फारच मनाला लागली आणि मग त्याच्यानंतर मी एक नवीन कार्य सुरू केलं की आपलं भारतीय समाज तिकडे नेहमी मराठी मंडळ, पंजाबी संघ, तमिळ संघम, कन्नड बेळगे असं वेगवेगळ्या राज्यांप्रमाणे आपण तिकडे असं जमतो आणि आपले सगळे कार्यक्रम तसेच चाललेले असतात. तर मग मी तिथनं एक प्रकल्प हाती घेतला की सगळ्यांना एकत्र जोडायचं आणि तोच शेवटी अखिल जपान भारतीय संघ असा निर्माण झाला. पण तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये काही राज्यांनी एकदम ठळकपणे आम्हाला सांगितलं की आम्हाला या संघात नाही यायचंय. आम्हाला स्पष्ट असंही बोलले की आम्हाला भारत माहीत नाही, आम्हाला फक्त आमची लोकच, आम्ही आमचंच बघतो. तर असेही प्रकार घडले आणि ते माझ्या मनात आजही फार खुपतं. तर त्या दृष्टीने कसं आता ह्या समाजाला अजून एकत्र आणावं ही फारच मोठी मला वाटतं आपल्यासमोर एक चॅलेंजिंग गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर आता मी 25 वर्ष राहतोय तिकडे, माझी पहिलीच पिढी आहे जपानमध्ये गेलेली. तुम्ही आता बघत असाल की माझं मराठी कसं थोडंसं नरम झालंय, <laughs> शब्द कमी पडतायत. आणि माझा मुलगा आता तो तिकडेच वाढलाय, त्याच्याकडे अजूनही शब्द कमी आहेत. आणि दुर्दैवानी आमच्या मुलांपर्यंत आम्हाला इतिहास पोचवता येत नाहीये, जेवढा आम्ही इथे वाढलो आणि आमच्यापर्यंत पोचला. आम्हाला आमच्या मुलांपर्यंत भाषाही पोचवता येत नाहीये, इतिहासही पोचवता येत नाहीये, संस्कृतीही पोचवता येत नाहीये. त्या दृष्टीने आम्ही पावलं उचलायला सुरू केली. एक हीच साखळी आहे शिवाजी महाराजांची, जी कदाचित आपल्या सगळ्यांना एकत्र आणायला मदत करेल आणि त्यांचा इतिहास आपण तिकडे अभ्यासावा आणि आपल्या म्हणजे वेगवेगळ्या राज्यांच्या लोकांनी एकत्र येऊन शिवाजी महाराजांना ओळखावं, आपण केलेल्या चुका पुन्हा करू नयेत, ह्या एका विचाराने मला खूप ग्रासलं. पहिले स्मारक बनवणे, त्यानंतर महाराजांकरताचं एक केंद्र बनवणे, त्याच्यानंतर व्हिडिओज बनवणे आणि ट्रान्सलेशन करायचं एक मोठं काम आता त्यांनी दिलेलं आहे. पुन्हा एक मोठा गृहपाठ आहे, ते करून जपानीमध्येही एक मोठं लिटरेचर बनवून आपल्याला महाराजांची गोष्ट, महाराजांचा इतिहास, त्यांचा जाणते राजा असण्याची जी काय त्यांची एक भूमिका, ती सगळी फक्त भारतीय समाज नव्हे तर जपानमध्ये असलेले जपानी त्यांच्यापर्यंतही पोचवायची आहे. आणि मला ह्याचा ठाम विश्वास आहे की जेव्हा हे स्मारक निर्माण होईल त्यावेळेला जपानमध्ये जे इतर देशांचे जे टुरिस्ट वगैरे येतात ती लोक हमखास हे स्मारक बघायला येतील आणि त्यांच्यापर्यंत आपल्याला महाराजांचा इतिहास, महाराष्ट्राचं मोठेपण आणि भारताचं मोठेपण हे सगळं पोहोचवता येईल.